¡Por favor, lo hago, ¡Por पार्टीचे शहर उत्तरचे आमदार देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्या मुळ यांच्या यांना बिनोध बिनविरोध आणण्यासाठी दबावचं तंत्र चालू होतं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद चालता वाढतं आणि बाळासाहेब सरोदेचा काही संबंध नव्हता बाळासाहेब सरोदे हा बा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष होता दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला मग त्यांनी एक महागारी घेतलं वाटतं मग हा बाळासाहेब सरोदे आणि बाजी सर्वदे बाजीराव सरोदे कारण रेखा सर्वदे ह्या रेखा सर्वदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती मग आपल्या भाऊजाला असं काय केलं काय झालं दुपारी भांडण काय झालं मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे शंकर शिंदे त्यांचे जे जे मुलं होते आणि त्याचा जावई होता यांना यांनी त्याला घेटा जा घातला त्यांना फोन आला किरण देशमुख त्या मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिबीट केलं या महाराष्ट्रामध्ये सोलापूर मध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का आमदाराच्या पोराचा प्रभाग आमदाराच्या पोराचा प्रभाग करण्यासाठी माझी सुद्धा मा महाराष्ट्र नवन सेने माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्यासुद्धा सुद्धा दबाव होता माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो हे बघा ह्या आ... कारभारी ज्ञानेश्वर कारभारी हे जे पाच मिस कॉल हे अजित गायकवाड हे जे मिस हे नरेंद्र काळे यांचे दोन मिस हे सर्व हे दबाव मला सुद्धा मा मनसेचं सीट हे करा पॅनल आपल्याला विनवळ आणत आहे या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला सकाळपासून आम्ही गेलो आम्हाला काही विषय नव्हता नंतर हे बाळासाहेब सर्वोदय हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष होता त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलल्यानं का असं काय केलं समाज आपला एक आहे आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भाषण का करता एकमेका समाजाशी घ्या हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सर्वोदय आणि बाळासाहेब सर्वोदय गेले असतं त्यांनी शंकर शिंदे शालंद शिंदे त्यांचे जे मुलं आहेत त्यांच्या एम सीमध्ये नाव आहेत हे नावं बघा साहित्य इथं काय झालं पाहिजे का बाजीराव सर्वदेला मुक्का मारती लागलाय अजून ते त्यांचा चुलत भाऊ आहे आदित्य सर्वदे तो सध्या कुठेतरी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे भारतीय जनता पार्टी बाळासाहेब पंढर महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष सोलापूरचा आम्ही साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा या भाजपच्या राजकीय मध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनल आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाचा पळ गेलाय मला फडणवीस सांगायचा आहे ह्या विजय देशमुखांदर कि रद केली पाहिजे ह्या किरण देशमुखला बेडा घेतला पाहिजे यांना यांना खाली खाया केली सदर श्रीक शालन शंकर शिंदे शंकर शिंदे बाबू शिंदे त्यांचा नवरा त्याची जे सुपत मुमलाय मला माहित नाही बाबा बाळ शिंदे घेतली होती का आज मागरी घेतली होती आज घेतली होती तोंडात बिनविरोध करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना माझ्या मुलीसाठी शंभर एवढे मुळे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा बाजीराव विशाल शंकर शिंदे आशिष शंकर शिंदे सुनील शंकर शिंदे अमर शंकर शिंदे अजून सूत्रधार कोण आहे काय मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजय कुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या दुर्घटनेला कारणीभूत आहे